जयंती तुम्ही अध्यक्ष आहात, पूर्ण भुसावळ शहर शिवमय झालेला आहे, भगवा झालेला आहे, काय सांगाल?
सर्वात आधी जय शिवराय. सर्व समितींच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, पूर्ण मित्रमंडळ मिळून पूर्ण भुसावळ शिवमय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिनांक सोळा आणि सतरा दोन दिवस शिवजयंती निमित्त वेगवेगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा केलेली आहे. उद्या सकाळी सहा वाजता पावनखिंड दौड, संध्याकाळी साडेपाच वाजता मशाल रॅली आहे, रात्री बारा वाजता जन्मोत्सव आहे. परत सतरा तारखेला सकाळी दहा वाजता मोटरसायकल रॅली आहे. परत संध्याकाळी मिरवणुकींचे स्वागत आहे. शहरातील विविध क्षेत्रात चांगले काम केलेल्या दहा मान्यवरांचा सन्मानान सन्मान केला जाणार आहे इथं. अशा अशा वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी भुसावळकरांनी कार्यक्रमात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय शिवराय.
भाऊ, यंदाची शिवजयंती अशी वेगळी म्हणजे यंदाप्रमाणे वेगळी साजरी होणार आहे, काय सांगा?
शिवजयंती प्रत्येक वेळी चांगलीच होते, परंतु ह्यावेळी सर्व सोबत आहे, त्यामुळे शिवजयंती चांगलीच होणार आहे आणि पुढेही चांगलीच होणार आहे, यात काही शंका नाही.